Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे खूप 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 स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे हिवाळा स्पेशल. आता थंडी चालू झाली की आपण कसं शेंगदाण्याचं chikki करतो, लाडू करतो किंवा शेंगदाणा गूळ, तसंच आपण हे चणा आणि गूळ खातो. तसंच मी आता हे चणा डाळची रेसिपी बनवते. तर आजच्या रेसिपीसाठी काय काय लागणारं साहित्य दाखवते मी काय घेतलं आहे. हे गूळ घेतलं एक वाटी, म्हणजे पाव किलो आहे, कारण ही पाव किलो चणा डाळ आहे, ही भाजलेली चणा डाळ आहे. आणि ही जर नरम असेल तर तुम्ही थोडी गरम करून घ्या. आता ही चांगली इथे कुरकुरीत आहे, त्याच्यामुळे मी काय गरम केली नाही आहे, पण तुम्ही गरम करून घ्या नरम असेल तर. आणि हे वेलची पावडर घेतली आहे, थो थोडंसं आपल्याला पाणी लागेल, एक ते दोन चमचं. थोडी हळद घेतली आहे, कारण थंडी आहे आता, आपलं खोकल्यासाठी हळद चांगली असते, त्याच्यामुळे मी थोडी हळद घालणार आहे. आणि हे सुंठ पावडर घेतली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवली आहे आणि गॅस मी चालू केला आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेते. तूप थोडं वितळू देत, गॅस थोडा मोठा करते, एक मिनटं. त्याच्यामध्ये गूळ घालून घेते. हे दोन्ही लाल थोडं आणि दोन कलरचं गूळ घेतलं आहे मी, आणि चिक्कीचं गूळ नाही, साधं गूळ आहे. आता गॅस मी कमी करते आणि गूळ वितळून घेते. या गुळामध्ये थोडंसं मी पाणी घालते, एक ते दोन चमचेच घालून घेते, जास्त नाही घालत आहे. आणि चांगलं असं गूळ वितळून घेते पाच मिनटापर्यंत कमी गॅसवर. इथे आता गूळ चांगलं वितळलं गेलं आहे आणि जास्त आपल्याला पाक ब बनवायचा नाही आहे. मी थोडंसं पाणी घेते आणि बघते, थोडंसं घट्ट करायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला chikki कडक हवी असेल तर थोडंसं जास्त करा पाक. पण आता इथे झालं आहे. अजून एक मिनटं फक्त मी परतून घेते, गूळ वितळून घेते. हां, आता इथे गूळ चांगला वितळला गेला आहे. त्याच्यामध्ये आपण ही सुंठ पावडर घालून घेऊया. ही वेलची आहे, वेलची पावडर घातली आणि थोडीशी हळद. आता सर्व मिक्स करून घेऊया. झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायलाही तेवढी पौष्टिक आहे. आता मी गॅस बंद करते आणि डाळ घालून घेते आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेते मी आता. आणि त्यावर फक्त एक मिनटं मी झाकण ठेवते. गॅस बंद करून मी एक मिनटं झाकण ठेवलेलं डाळ घालून, आणि मी आता हे काढून घेते. इथे इथे मी एक ताट घेतलं आहे, त्याला थोडंसं मी तूप लावून घेतलं आहे. हे बघा इथे, त्यामध्ये मी काढून घेते आता.
मी आता इथे सर्व डाळ काढून घेतली आणि एका चमच्याच्या सहाय्याने मी आता ही सर्व पसरून घेते. इथे पसरून घेतलं आहे आणि आता थोडं मी गरम असतानाच कापून घेते, फक्त कट लावून ठेवणार आहे आणि थंड झाल्यावर मग कापता येत नाही, त्याच्यामुळे आता मी थंड करून घेते. कट लावून ठेवते आणि इथे मी कापून थंड करून घेतले आणि आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली आपली हेल्दी आणि पौष्टिक अशी चण्याच्या भाजलेल्या चणा डाळपासून ही chikki मस्त खुसखुशीत. जर तुम्हाला chikki नसेल बनवायची तर थोडंसं हाताला आपला तुपाचा किंवा पाण्याचा हात लावून असं तुम्ही गोल गोल केलं तरी चालेल. हे पण छान वाटतं खायला मस्त अशी थंडीमध्ये अशी तुम्ही बनवून बघा. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.